मित्रांनो,
आवाज दो, आवाज दो, बाबासाहेब आंबेडकरांच्या.
दीक्षाभूमी आमच्या हक्काची, दीक्षाभूमी आमच्या हक्काची, दीक्षाभूमी आमच्या हक्काची. भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर या संपूर्ण लोकशाहीच्या माध्यमातून हा संपूर्ण बांधकामाचा ताबा हे संपूर्ण त्याच्यासाठी न्यायाची लढाई लढेल एवढं लक्षात घ्या. म्हणून या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आमच्या अनुयायांचा जो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, मी शासन पोलीस प्रशासनाला प्राचारण करतोय की या पोलीस प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की आम्ही 1 तारखेला या स्मारक समितीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना या आंबेडकरी जनतेच्या समोर आम्ही बोलावू आणि जर का हे पदाधिकारी आले नाही तर यांना आम्ही उचलून आणू, असं पोलीस प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
नाही का त्यांना? अहो ललिताताई, त्यांना तिथं बसायला लावा.
आणि जर का पोलीस प्रशासन आपलं आश्वासन पूर्ण करू शकले नाही तर ही जनता त्यावरती जी आहे कार्यवाही करेल, एवढं लक्षात ठेवा.
आम्ही बुद्धांच्या मार्गानं, अहिंसेच्या मार्गाने चालणारे अनुयायी आहोत आणि या पवित्र या भूमीवरती आम्ही आलो आहेत. आम्ही कुठलीही हिंसा करू इच्छित नाही आहोत, परंतु जर कोणी आमच्या संयमाचा बांध तोडत असेल तर मात्र एक संयमाची कुठेतरी मर्यादा असते आणि ही मर्यादा जर या अनुयायांची तुटली तर मात्र हे बांधकामासाठी आमचे अनुयायी आपली स्टेप घेईल, एवढं लक्षात घ्यावं.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला ह्या पवित्र दीक्षाभूमीवर आपल्याला जो धम्म दिलेला आहे आणि तो धम्म आपल्याला शांततेचा धम्म दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शांततेचा धम्म दिलेला आहे आणि आपण जे आपली मागणी करायला आलो आहे ती आपली एकच मागणी आहे की आपल्याला अंडरग्राऊंड पार्किंग नको पाहिजे आणि स्मारक समिती इथे येईल आणि आपल्याला लिखित लेटर देईल तेव्हाच आपल्याला इथून जायचं आहे. तोपर्यंत हॅलो, तर आता आपल्याला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दीक्षा दिलेली आहे पंचशील पासनं, आहे की नाही, आपल्याला पंचशील पासनं धम्म दीक्षा दिलेली आहे. पंचशील दिला आहे, बुद्ध वंदना दिली आहे, धम्मवंदना, संघवंदना. तर इथे स्मारक समिती येईपर्यंत, त्यांचा निर्णय होईपर्यंत आपल्याला मग सगळ्या बंधू भगिनींना एकच आवाज उचलायचा आहे की आम्हाला इथे अंडरग्राऊंड पार्किंग नको, बस. त्याच्या अतिरिक्त आम्हाला काही बोलायचं नाही आहे. तोपर्यंत आपल्याला ज्या बाबासाहेबांनी पंचशील दिलेला आहे की दैनंदिन जीवनामध्ये आपण पंचशील आचरण करायचं, बुद्ध वंदना आचरण करायची, धम्मवंदना, तर ते येई.